उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलयुक्त शिवार टू पॉईंट झिरो योजनेचा आढावा घेतला. राज्यातील पाच हजार सातशे पंच्याहत्तर गावांमध्ये जलयुक्त शिवाराची कामं सुरू आहेत. गाळ काढण्यासाठी प्रति घनमीटर दर वाढवावा तसंच स्वयंसेवी संस्थांचा सहभाग वाढवावा अशा सूचना फडणवीसांनी यावेळी केल्या. गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवारासाठी तलावातील गाळ काढण्याची तरतूद करण्यात आली. राज्यातील पंच्याण्णव सहकारी आणि नव्याण्णव खासगी साखर कारखान्यांनी मिळून चालू वर्षाच्या ऊस गळीत हंगामात एकूण तीनशे चाळीस लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केले. राज्यात सर्वाधिक सत्याहत्तर पूर्णांक एकवीस लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पुणे विभागातून झालंय. आतापर्यंत एकूण ऊस गाळपातून दोनशे चौऱ्याण्णव लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. राज्य सरकारनं सहकारी दूध संघात दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलं. मात्र नाशिक जिल्ह्यातील सिन्नर वगळता सर्वच ठिकाणी खाजगी दूध संघ आहेत. सरकारनं सहकारी आणि खाजगी असा भेदभाव करू नये, सर्वांना प्रति लिटर पाच अनुदान द्यावं, यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व दूध
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संघ आग्रही आहेत. राजधानी दिल्ली धुक्यात हरवली आहे. दिल्लीचा पारा दहा अंशांवर गेलाय. दाट धुक्यामुळे दिल्लीत आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. दिल्लीतील प्रदूषण आणि धुकं यामुळे दृश्यमानता शून्यावर गेले. दिल्लीसह पंजाब, हरियाणा आणि चंदीगडमध्येही रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यातील ईव्हीएम बद्दलचा गैरसमज दूर व्हावा यासोबतच नवीन मतदारांना ईव्हीएम बाबत माहिती मिळावी यासाठी जनजागृती करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात यासाठी जनजागृती कक्ष स्थापन करण्यात आलाय. प्रात्यक्षिकही दाखवली जात आहेत. पाचशेहून अधिक मतदारांनी याचा लाभ घेतलाय. यवतमाळच्या कळंब इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनाचं उद्घाटन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आलं. श्री गुरुदेव सेवा मंडळ आणि ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभागातर्फे हे संमेलन आयोजित करण्यात आलंय. दोन दिवसीय साहित्य संमेलनात विविध विषयांवर वैचारिक मंथन केलं जाणार आहे. पुणे पोलिसांनी मूळ मालकांना तेहतीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दोनशे सदतीस मोबाईल परत केले आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ दोन मधील सहा पोलीस ठाण्यातील तपास पथकानं हे मोबाईल चोरट्यांकडून हस्तगत केले. हरवलेले आणि चोरी गेलेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठीच परिमंडळ दोन मधील सर्व पोलीस स्टेशनमध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. वर्धा शहरातील आचार्य विनोबा भावे मुख्य उड्डाण पुलाच्या रखडलेल्या कामाला आता गती येताना दिसते. कोविड आणि रेल्वेच्या तांत्रिक अडचणीमुळे हे काम रखडलं होतं. आता मात्र रेल्वेनं ट्रायल ब्लॉकला परवानगी दिली आहे. त्यामुळे पूल पूर्ण तयार झालेल्या पुलाच्या गर्डरचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. फेब्रुवारीपर्यंत या उड्डाण पुलाचं बांधकाम पूर्ण होणार आहे. येवल्याजवळील ऐतिहासिक अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी एका शेतात भुयारी मार्ग आढळून आलाय. शेतकरी शेतात नांगरणी करत असतानाच अचानक एक भलं मोठं भगदाड पडलं. याबाबतची माहिती मिळताच तलाठ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या भुयाराबाबत पुरातत्व विभागाला कळवण्यात आल्याचं तलाठ्यांनी सांगितलं.